हा खेळ 84 पासून चालू झाला की ज्यावेळेस मी इंदिरा गांधीच्या एसिनेशन नंतर अकोल्यामध्ये फक्त 7,000ंनी ज्यावेळेस हरलो आणि इथल्या व्यवस्थेला चॅलेंज करायला ज्यावेळेस लागलो, त्यावेळेस नामदेव ढसाळ, राजा ढाले, गवई, भंडारे असतील, या सगळ्या मंडळींना बाई, बाटली आणि पैसा याच्यामध्ये बदनाम केलं. त्यावेळेस प्रिंट मीडिया होती, इलेक्ट्रॉनिक मीडिया नव्हती. माझ्यामध्ये ते मिळालं नाही, बाई मिळाली नाही, बाटली मिळाली नाही आणि पैसे मिळाले नाहीत. मग काय तर हा घमेंडी. अरे
ते जाणीवपूर्वक केलं असं वाटतं.
हे ठरवून केलेलं आहे प्रेसवाल्यांनी. नवीन काय आहे त्याच्यामध्ये? एवढंच आहे की आम्हाला आता पैसे जमा करून एक नवीन चॅनल सुरुवात करावं लागेल आणि नवीन चॅनल मार्फत हे जे पत्रकारांचं पाकिटाचं जे राजकारण आहे ते आम्हाला एक्सपोज करावं लागेल आणि ते आम्ही करू त्याच्यामध्ये.